आता दशेरी ही युपीची चालू झाली, मलिहाबाद, कानपूर, युपी साईडची आहे. हिला सध्या पाऊस क- कमी असल्यामुळे जरा उठाव कमी आहे. पाऊस जितका जास्त असेल त्याला उठाव जास्त असतो, कारण ही पाऊस नाही पडला तर सुकते लवकर. ही आता वाशी मार्केटमध्ये चाळीस रुपये किलोपासून साठ रुपये किलोपर्यंत विक्री होते. आता रोज पंचवीस तीस आयसर येत आहेत मार्केटला. ही अ, दशेरी गोडीला असते, पण स्वाद वेगळा आहे. हापूस आणि केसरपेक्षा खूप वेगळा स्वाद. आता ही आता चालू झाली तर ऑगस्ट महिन्यापर्यंत माल मिळतो त्याचा. या- अजून हा एक दुसरा लंगडा आहे, हा पण युपीचाच आहे. हा पण पन्नास ते सत्तर रुपये किलो विक्री होते.